आमदार आपल्या दारी योजना पोहोचतील घरोघरी अभियान सुरू. चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी, म्हाळेवाडी इथं अभियानाची सुरुवात. महिला भगिनींचा मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाने पावसाळी अधिवेशनात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, बांधकाम कामगार योजना आदी शासनाच्या विविध योजनांची माहिती, त्यासाठी लागणारी कागदपत्र याची माहिती देऊन या सगळ्याचं रजिस्ट्रेशन एकाच छताखाली सुरू करण्यात आलं आहे. आमदार राजेश पाटील यांनी आमदार आपल्या दारी योजना पोहोचतील घरोघरी या अभियानाच्या माध्यमातून ही सुविधा नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. चंदगड तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसात महिला भगिनींना कागदपत्रासाठी आणि नोंदणीसाठी पळापळ करावी लागू नये, कुठे पैसे द्यावे लागू नयेत यासाठी आमदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वात योजना आपल्या दारी हे अभियान सुरू करून मोफत सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार पाटील यांच्याकडून करण्यात आलंय. यावेळी तुर्केवाडीच्या सरपंच संजना ओवळकर, मंडल अधिकारी बाळासो सरगर, तलाठी अश्विनी पवार, ग्रामसेवक धनाजी देसाई, उपसरपंच विश्वनाथ ढोकोळकर, जानबा चौगले, कौशल बांदिवडेकर, सुरेखा चौगले, भक्ती बसापुरे, सावित्री गावडे, अशोक ओवळकर यांच्यासह महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच म्हाळेवाडी इथं सरपंच सी ए पाटील यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जॉन लोबो, गुंडू मेटकुपी, सर्कल नाईक, तलाठी अनिता काटे, ग्रामसेविका कविता जाधव, उपसरपंच विजय मरणहोळकर, सूरज पाटील, पी वाय पाटील, प्रमोद पाटील, विनायक पाटील, महेश कांबळे, विलास कांबळे, अनिल कांबळे आदी उपस्थित होते.